तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 आज कदमवाडी येथे भव्य महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 1 मध्ये आपल्याला विठ्ठल नानाचं दिवाने आणि लखन पळताना दिसले. तसेच ह्या सेमीमध्ये आपल्याला सर्जा देखील पळताना दिसला. तर ह्या सेमीचा नक्की निकाल काय? तसेच सेमी क्रमांक 3 मध्ये आपल्याला घोटचा सर्जा आणि भुंगाडॉन पळताना दिसले. तर ह्या देखील सेमीचा निकाल काय? तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज सेमी क्रमांक 1 मध्ये आपल्याला दिवाने आणि लखन पळताना दिसले. तर ह्या सेमीमध्ये लखन आणि दिवाण्याने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र झाले. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक 3 मध्ये गोटचा सर्जा आणि भुंगा आपल्याला पळताना दिसले. तर ह्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर. तर मित्रांनो, आपल्याला कॅमेरामध्ये दिसून येत आहे की गोटचा सर्जा आणि भुंगाने सुट्टा निकाल घेत विजय प्राप्त केला आहे. पण ह्या सेमीचा निकाल हा पेंडिंग ठेवण्यात आला आहे. तुम्हाला काय वाटते, निकाल काय असेल कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.